कल्याणमध्ये किरकोळ विक्रेत्यांना नकली नोटा देणाऱ्या तरुणाला अटक. कल्याणमधील महात्मा फुले पोलिसांनी किरकोळ विक्रेत्यांना नकली नोटा देणाऱ्या तरुणाला अटक केली आहे. अंकुश सिंह नावाच्या तरुणाकडून 13,000 रुपयांच्या नकली नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. सिंह हा दिल्लीचा राहणारा आहे आणि तो रॅपिडो बाईक चालवतो. त्याला दिल्लीतील एका व्यक्तीने या नकली नोटा पुरवल्या होत्या. पोलीस दिल्लीतील आरोपी व्यक्तीच्या शोधात आहेत. या प्रकरणाचा तपास सुरू आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये नकली नोटांबाबत जागरूकता निर्माण होण्याची गरज आहे. नागरिकांनी नोटा स्वीकारण्यापूर्वी त्यांची बारकाईने तपासणी करणे आवश्यक आहे. पोलिसांनी नकली चलनाच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी कठोर कारवाई करणे गरजेचे आहे.
पोलीस स्टेशनच्या DB पथकाला माहिती मिळाली होती की मार्केटमध्ये, कल्याण रेल्वे स्टेशनच्या बाहेर मार्केटमध्ये एक इसम बनावट नोटा वितरित करण्यासाठी येणार आहे. सदरच्या माहितीवरून DB पथकाचे पोलीस उपनिरीक्षक वाघ यांनी आणि त्यांच्या पथकाने एका इसमाला ताब्यात घेतलं आणि त्याचा सर्च केला असता त्याच्याकडे 13,000 रुपयाच्या 500, 200 आणि 100 रुपये दराच्या भारतीय चलनी नोटा मिळून आल्या. प्रथमदर्शनी त्या बनावट असल्याचे दिसून आलं. त्या अनुषंगाने त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याला अटक करण्यात आलेला आहे. सध्या तो पोलिसांच्या पोलीस कोठडीत आहे.
सर, म्हणजे नाव काय याचं, म्हणजे MOB काय होती याची?
500 रुपये छोट्या चलनाच्या नोटा वापरात आणायच्या, 500, 200, 100 रुपये, आणि त्या नोटा त्याच्या अगेन्स्ट फळं विकत घ्यायची किंवा काहीतरी छोटी वस्तू विकत घ्यायची आणि बाकीचे पैसे सुट्टे करून घ्यायचे. अशा प्रकारे तो त्या चलनात मार्केटमध्ये वितरित करत होता.
कोण आहे व्यक्ती सर? हा कोण आहे? याचा ट्रॅक रेकॉर्ड काय?
हा अंकुश सिंग नावाचा दिल्ली येथे राहणारा इसम आहे. त्याचा ट्रॅक रेकॉर्ड आत्तापर्यंत काही मिळून आला नाही, पण त्याचा तपास केला, त्याला त्याने ते दिल्ली येथे एका इसमाने दिल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्या अनुषंगाने पोलिसांचा तपास सुरू आहे.